नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान पुण्यातील कल्याणीनगर येथील घटना घडल्यानंतरच्या दिवसापासून त्याकडे माझं लक्ष होतं. कारण नसताना या प्रकरणामध्ये पालकमंत्र्यांचे लक्ष नसल्याचे सांगितले जात आहे. अशा प्रकारे गैरसमज समाजामध्ये पसरवला जात आहे. सकाळपासून मंत्रालयात काम करत असतो, त्यामुळे हे प्रकरण अतिशय गंभीर असून त्यात कुठल्याही व्यक्तीचा हस्तक्षेप होऊ न देता कारवाई केली गेली पाहिजे. तसेच जो कोणी दोषी असेल त्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. या मताचा मी देखील असून मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी देखील याबाबत स्पष्ट सांगितले असल्याची प्रतिक्रिया राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. दरम्यान कल्याणीनगर भागात झालेल्या अपघातानंतर पालकमंत्री अजित पवार कुठे आहेत असा सवाल विरोधकांकडून उपस्थित केला जात होता. त्यावर आज अजित पवार यांनी प्रसारमाध्यमांसमोर येत आपली बाजू मांडली आहे. यातच या घटनेबाबत बोलत असताना आरोपीला आधी बेल द्यायला नव्हती पाहिजे, परंतु ती देण्यात आली. त्यानंतर त्याचा जामीन नामंजूर करण्यात आला. त्याच्या वडिलाला अटक करण्यात आली. यातच या प्रकरणातील तीव्रता कमी झाली की त्याला वेगवेगळे फाटे फुटतात, तसं होऊ न देता ताबडतोब त्यावर कारवाई झाली पाहिजे असे अजित पवार यांनी सांगितले आहे. दरम्यान सुनील टिंगरे यांनी देखील या संपूर्ण प्रकरणाबाबत खुलासा केला आहे. त्याच्यामध्ये काय आणि कसं घडलं आहे ते सांगितलं आहे. त्या संदर्भामध्ये एकदा चौकशीच्या सूचना दिल्या असून सत्य काय ते लवकरच बाहेर येईल असे अजित पवारांनी सांगितलं आहे. यातच यामध्ये जो कोणी दोषी असेल ते कितीही मोठे असले, कितीही श्रीमंताच्या बापाचा पोरगा असेल, त्याच्यावर पद्धतशीरपणे कायद्यान्वये कारवाई होईल असे अजित पवारांनी स्पष्ट केले आहे. दरम्यान घटना घडल्यानंतर प्रत्येक गोष्टीची माहिती सीपीकडून घेत होतो. घटना घडल्यापासून नेमकं काय घडलं, कुणाला अटक केली, काय घडतंय हे सर्व पालकमंत्री या नात्याने त्याकडे माझं बारकाईने लक्ष होतं. यातच या प्रकरणामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणाचाही हस्तक्षेप होणार नाही. जे काही असेल ते कायद्याने कारवाई केली जाईल असा शब्द मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिला असल्याचे अजित पवारांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.